बीड पत्रकार संघाच्या वतीने स्वर्गीय गर्जे साहेबांच्या नावाने पुरस्कार गेली 4 वर्ष दिला जातो आहे. या वर्षी हा पुरस्कार माझे मित्र ज्येष्ठ पत्रकार सुधीर गाडगीळ यांना देण्याचा निर्णय पत्रकार संघाने घेतलेला आहे आणि आपण त्यांनी घेतल्याप्रमाणे पुरस्कारही दिलेला आहे. अनेक मान्यवरांची भाषणं या प्रसंगी झाली आणि सर्वांनी इथे सांगताना आमच्या वसंत मुंडेंनी सांगितलं की 3 पुरस्कार आम्ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दिले आणि या वर्षी अपवाद आम्ही महसूल मंत्र्यांच्या किंवा प्रहारचे संपादक म्हणून नारायण राणे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्याचं ठरवलं आणि खरं म्हणजे हा पुरस्कार मी दिला. मनाचा मोठेपणा आहे पत्रकार संघाचा बीडच्या की आतापर्यंत 3 वर्ष परंपरा होती की माझ्यासाठी त्यांनी खंडित केली आणि म्हणून या मनाच्या मोठेपणाबद्दल बीडच्या या सर्व पत्रकारांना मी धन्यवाद देईन.